पाय रे, अरे पाय रे छत्री, अरे पाय रे छत्री सावऱ्याची. अरे छत्री मोडली रे त्यानं. आहे की?
हे पा, हे पा, हे पा, इथं काय आहे? या खिडकीतून शितोडे. तर नमस्कार सगळ्याला. तुम्हाला तर माहिती आहे, संध्याकाळचा टाईम झाला, तर स्वयंपाक करायचा मला. आणि स्वयंपाक करायचा मेन म्हणजे आम्ही आमच्या किचन खिडकी ठेवले की त्यातून खूप पाणी यायला लागलं. तुम्हाला असं दाखवतो की नाही, तर पाणी बघा कसं व्हायला आमच्याकडं. बघा, पोरी इथं बसेले, सुद्धा आहे आणि पाणी पकत चालू आहे आणि हवा सुद्धा आहे. आता कदाचित लाईट सुद्धा जाते, जाणारच आहे. बघा, सांग तू पप्पा, सांग ना, कुठं वाला वाला म्हणा मामा, कुठं वाला वाला कुठं मामा? नाही नाही, वरून वरून येईल, वरून वरून. कुठं वाला वाला कुठं? गेट लॉट पूजा, पूजा गेट लॉट. काय सांग, कोण उघडलं का? बघा, इकडून सुद्धा पाणी आलं, कुठं सुद्धा वल्ल व्हायला आमचं. आणि आम्हाला करायचं स्वयंपाक. का बा, तुम्हाला मी पाणी याच्या अगोदरच सांगितलं, तुम्ही वर जा आणि त्या खिडकीवर पोतोय टाका, तुम्ही टाकली काऊन नाही?
हा हा,
पण माझा स्वयंपाक करायचा ना मला.
आता त्या हवा आली पाहिजे की नाही घरामध्ये? काय नाही
पण मग हे पहा बरं किती वल्ल झालं, पहा बरं. हे बघा, हे पहा,
कुठे झालं बोललं? हा, कुठे शिकलं आहे?
हे पहा, हे पहा, हे पहा, इथं काय आहे?
हा,
या खिडकीतून शितोडे. हे तरी कमी आहे, तिकडल्या घरात खूप आले.
प्रत्येकाच्या घरात चालूच राहते ते थोडंफार.
आणि हे बघा, तुम्हाला खोटं असेल, हे पहा. बघा, हे पाणी कुठं आलं, पहा हे पाणी.
चल इकडे.
अरे अरे अरे, सारा घरात पाणीच पाणी झालं हो. आणि पूजा काहीतरी पुसायला भाई, पूजा लवकर आणि काहीतरी पुसायला भाई. आणि आता टीव्हीचे सुद्धा सिग्नल जायले तिकून, तर मम्मी नेलं घरामध्ये. होय लवकर, चल, होय लवकर, आण लवकर ते, होय लवकर, पळा लवकर लवकर. आणि रात्र सुद्धा स्वयंपाक करते मी.
पाव हात जिना, पाव हात तार.
तुम्हाला तेव्हाच म्हणलं होतं प्लास्टर आलं, पैसे आहेत, प्लास्टर करून घेतलं नाही.
वा,
तर बघा, हे वरून पाणी सुद्धा पडायला लागलं. तू कुठं चाललं पाण्याचं भाई इकडं?
ते झडपचं पाणी आहे, ते दरवाजातून अंदर येऊन राहिलं आणि ते अंदर येऊन राहिलं खाली.
हा, तसंच काहीतरी होईल.
तर चला, तुम्ही काही स्वयंपाक पाणी करताय की नाही माझा?
हे आता पाण्याचं काही सुचा नाही बापा, सार घरात वल्ल झालं, काय करू?
हा, हे पाण्याचा काय आनंद घेऊन राहिले का हो तुम्ही?
झाडाच्या खाली.
पाहो बकऱ्याच्या पिलाचे का हाल आहे. इथं पहा तिकडे बकऱ्या, बकऱ्या पहा कशा कोकळून गेल्या. हा काय रे बेटा, काय हो का तुम्ही टाकीत जा म्हणते. हवा सुटली आता भयंकर एकदम हवा सुटली आता, लाईट जाते आता आमच्याकडली.
झेंडा तुटते आता.
हवा सुटली म्हणजे लाईट जाते.
आता खुर्ची, ते खुर्ची, खुर्ची, खुर्ची भावला ते खुर्ची.
हा चला चला, इजा होता अंदर, चला होय इकडे.
लाल खुर्ची.
तर इजा एकदम चमाल इजा होऊन राहिला. आणि आता पेरणीसारखा पाऊस झाला, आता मला वाटतं पेरणीसारखा पाऊस पडला आता. काल चालला ना पेरायले.
वर टाकते. हा, येऊन पेरायला.
हा, आहे की नाही?
अर्ध पेरला, अर्ध राहिलं पेरायला, उद्या येईन ना.
का बाई, काल घेशील की काय पेरायले?
उद्या ती माझ्या घरी आहे की नाही?
मामाला मोठा राग येला. हे पहा तुम्ही,
वर कशाचा राग घेतो बाबा?
पहा तुम्ही, हे पहा कुठं हिंडू राहिले शेठ.
काय ते पडतो घेऊ का पुसायले?
हा हा, घे घे, आता सल्ला घेत होता.
फाटेल काय?
तर लाईन जाईन ना हो मग.
अरे पहिले पाणी तुझं पहिले आपटील ना.
दादा पाणी येणार आहे बा, गेली पाय. लाईनचं नाव घेता का लाईट गेली की नाही पाय तू आता.
देवाच्या नावाने लाईट म्हणजे डबल येणार नाही ते.
मी म्हणलं तर बरं लाईट जाईन आता. पाय पाय, गेली लाईट.
पटकन तशी गॅसवर करते. तुम्ही काय करा, ते पंप आहे दोन्हीकडे दोन जोडा.
हा, आता नाही जोडत ते. आता लाईन गेल्यावर जोडते का? आता पहिले सांगते, पहिले जोडला असता.
मग आता काय करू?
जरी स्वयंपाक करण्यासाठी पंप चालू आहे, तुला काय करणार, काय करू काय करू काय करू राहिली?
नाही नाही, ते घरात पुरवले आलं म्हणून पुरवले आलं घरात.
हा, कसं काय बोललो होईल?
नाही बाई हो.
तर इजा व्हायला आमचा जीव आहे म्हणून आम्ही घरात येऊन बसलो, माहिती आहे तुले.
आणू आता लहान पंप गिंप लावून द्या.
आणि आता पेऱ्यासारखं पाणी पडलं आज. आज कधी आमच्याकडे लोकांच्या लोकांनी पेरलं, त्याची पेर सजली आता.
सदलं सदलं.
आणि आता आम्ही जाणार आहे काल, म्हणजे उद्याच्या दिवशी आम्ही जाणार आहे पेऱ्याले.
पण मग अजून बी जोरात पडत नाही घरात.
उद्या सुद्धा येणार आमच्यासोबत, चालशील ना वा वावरात?
कुठे?
काल पेरायला चालसान ना?
हा चालते.
शाळेत कोण जाईन
सुट्टी आहे ना, शाळा उघडच नाही अजून.
शाळा सुटते.
का? अजून शाळा उघडल्या नाही तुमच्या?
अजून हा 5
आणि ट्युशन तर
कधी उघडतील मग?
सोमवारपासून उघडतात.
5 वाजता असते.
फक्त ट्युशनलाच जाता तुम्ही मग, दुसरं कुठे नाही?
हा. आता शाळा होईल ना 2-3 दिवसांनी सुरू.
2-3 दिवसांनी शाळा होईल सुरू. ते बा आबाय सुद्धा दणाणून राहिले एकदम.
लय खर्च झाला.
ते पण झाड पण कसं झालं आपलं.
हा,
अरे
शेतकऱ्याला आज आहे का की चांगला पाऊस पडो बुवा. हे बा झरझर फडफड चालू आहे एकदम बाहेर.
लाईट बी येते की नाही का सांगतो. आज लाईट काय?
चला तर बघा मित्रांनो, आमच्याकडे झालं देवाचं पाणी चालू आता. आता लागले आम्हाला कामं. हे पा, हे बैल भिजू राहिले पाण्यात. आणि असं काही पाणी चालू आहे इकडे. मोसम पा कसा आहे बाहेर गंभीर. ऋतू मम्म कसं पडू राहिला बेटा मम्म?
ते पाय
हा आहे की पाय रे, अरे पाय रे छत्री, अरे पाय रे छत्री सावऱ्याची, अरे छत्री मोडली रे त्यानं.
पाय
आहे की <laughs> काही छत्री झाली रे बेटा त्याची? हा ने पा पूजा काय करू राहिली तिकडे. बोला, काय घेऊन राहिले पाण्याचा आनंद तुम्ही तर? हा, मस्त आहे बा तुमचं. पाणी चालू आहे आता. बोला.
काही नाही.
कुकडे भिजून आले पाण्यात?
ट्युशनला गेलता.
हा?
ट्युशनला गेलती.
ट्युशनला गेलती काय? हा, तर आता अंधार पडलेला होता, आता लागू चमकीली म्हणून टाच चालू त्याची. जाणी आली पाण्यात भिजून. बोला. तू बी आली वाटतं भिजून?
हा?
भिजून आली पा देवाच्या पाण्यानं?
नाही.
मग?
हे अडी पाणी झालं पा.
अरे, हे इकडून येऊन राहिलं देवाचं पाणी वरतून. हे बा, शेतातून पाणी येऊन राहिलं अंदर. हे बा, शितोळे कसे उडू राहिले. आता काही ना काही, काही ना काही लावा लागते आम्हाला पहिले अर्जंट. हा? आणि तुम्ही काय करू राहिले?
स्वयंपाक करायला लागले बाप्पा. हे पा बरे पाणी.
पाणी पान कसं चालू आहे दारी?
हा, तिकडे घरात सगळं चालू. पहिले तिकडे घरा. चल बा, तुम्ही बा तिकडे घरा.
काहून तिकडलं घरा?
पाणी आलं ना.
म्हणून काय? आता एवढ्याशा पाण्यात काय, त्या फुवारा आहे मस्त कूलर पाणी.
हा, कूलर आणि फुवारा आहे.
काय रे बेटा? करू तू.